पेपरमध्ये जे वाचलं ते आलं असतं तर चांगलं झालं. So hello everyone, I am ADI and welcome to my new mini vlog. आज होता इंग्लिश या विषयाचा पेपर. बसमधल्या मुली पण अभ्यास करत होत्या. इंग्लिशचा पेपर असल्यामुळं थोडं नाही तर खूपच हलक्यात घेतलं होतं मी. लहानपणापासूनच या विषयानं काय आपली साथ सोडलीच नाही बघा.
ठीक है.
एक्झाम हॉलच्या बाहेर आल्याने एकच शब्द आले तोंडात की यार, पेपरला एवढा हलक्यात घ्यायला नाही पाहिजे होतं म्हणून. पेपर बेकार जाण्याच्या खुशीमध्ये गोळा खाल्ला मी बेशरमासारखं, कारण
कल क्या पता इनके लिए.
घरचे टीव्ही पण याच्यासाठी लावतात की बॅलन्स वाया जाऊ नये म्हणून. वातावरणाचं पण रोजच झालं. आज पण वारं सुटत होतं आणि तेवढ्याच माझ्या फालतू दिमागात आयडिया आली की मॅगी बनवून खायची म्हणून. दोन प्रकारच्या मॅगी असतात, एक 10 मिनिटाची आणि एक 2 मिनिटाची.
ठीक है.
वेळेला महत्व देऊन मी 2 मिनिटाचीच मॅगी बनवून खाल्ली. 1 रुपयाची चॉकलेट घेऊन भाच्या पुढे 10 10 देऊ का देऊ का म्हणून आखरीला त्याला दिल्यावर लेकराच्या चेहऱ्यावरची खुशी बघा. म्हणजे 1 रुपयाची चॉकलेट पण इस हद तक खुशी दे सकती है. छोट्या भाच्याला देवघरात देवाच्या जागी ठेवल्यावर ते पण स्वतःला देव समजून राहिलं होतं. याचे सगळे नखरे बघून झाल्यावर किचन मध्ये गेल्यावर बघायलो काय, चहा आणि बिस्किटचं सेवन करत होतं, कारण डॉक्टरांनी म्हणले होते की याच्या बॉडीमध्ये Vitamin T कमी आहे. आजच्या दिवसासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.